मित्रांनो नमस्कार. edu tech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष एकोणीसशे एकोणवीस रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. एकोणीसशे एकोणतीस डॉक्टर जेम्स डुलि डुलिटिल यांनी संपूर्णपणे उपकरणांच्या साह्याने विमानाचे उड्डाण, प्रवास व लँडिंग केले. एकोणीसशे वीस इस्रोचे अध्यक्ष सतीश धवन यांचा जन्म. एकोणीसशे बावीस स्वातंत्र्यसैनिक व घटनातज्ज्ञ बॅरिस्टर नाथ पै यांचा जन्म. एकोणीसशे पंधरा पहिले महायुद्ध. शॅम्पेनची दुसरी लढाई सुरू झाली. दोन हजार तीन जपानच्या होक्काइदो शहराजवळ समुद्रात आठ पॉईंट झिरो रिश्टर मापन तीव्रतेचा भूकंप झाला. एकोणीसशे एक्केचाळीस प्रभातचा संत सखू हा चित्रपट पुणे व मुंबई या दोन्ही ठिकाणी प्रदर्शित झाला. एकोणीसशे एक्क्याऐंशी सँड्रा डे ओ कॅरोन अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयातील सर्वप्रथम स्त्री न्यायाधीश झाली. एकोणीसशे बासष्ट अल्जीरिया हे राष्ट्र प्रजासत्ताक झाले. धन्यवाद. अशाच प्रकारे दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.